नमस्कार मंडळी, आज पाहूया आजीबाईच्या बटव्यातील काही खास टिप्स. नियमित गाजर खाल्ले तर हृदयाशी संबंधित आजार कमी होतील, वजन नियंत्रित राहण्यास मदत होईल, डोळ्यांचे आरोग्य सुधारेल. कच्च्या हळदीचा एक चमचा रस दुधामध्ये टाकून रात्री झोपताना दूध प्या, गुडघेदुखीपासून आराम मिळतो. डोकेदुखीचा त्रास होत असेल तर आल्याचा काळा चहा प्या. चहा बनवत असताना चहा पावडरसोबत पेरूची 2 पाने चुरून टाका. पेरूच्या पानांचा बनवलेला चहा आरोग्यदायी आहे. सतत खोकला येत असेल तर तुळशीचा काढा, आल्याचा काढा घेतल्यानंतर खोकला कमी होतो. अपचनामुळे पोटदुखीचा त्रास होत असेल तर एक ग्लास कोमट पाण्यामध्ये एक चमचा मध टाकून पिल्याने पोटदुखीपासून आराम मिळतो. मधुमेह नियंत्रित ठेवण्यासाठी दररोज मूठभर फुटाणे खाल्ले तर मधुमेह नियंत्रित राहतो. दररोज सकाळी 40 ते 45 मिनिटे चालल्याने वजन नियंत्रित राहते. दररोज एक चमचा जवस खाल्ले तर हाडांचे दुखणे बरे होते. सोन्याचे दागिने घरीच पॉलिश करण्यासाठी अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि कपड्यासाठी जे डिटर्जंट वापरतो ते अर्धा चमचा मिक्स करून एक तासभर दागिने त्या पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. दागिन्यांचा काळपटपणा निघून जातो, पॉलिश केल्यासारखे दागिने चकाकी होतात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.